सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐतिहासिक माणगाव भूमीत नशेचा नवा अध्याय, स्मशानभूमीत गांजाचा धूर, पोलिसांचा आशीर्वाद. हातकणंगले तालुक्यातील माणगाव या पवित्र भूमीत पोलिसांच्या आशीर्वादाने अवैध व्यावसायिकांनी आणि त्यांचं सेवन करणाऱ्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. त्यांच्या बेकायदेशीर व्यवसायातून जीवन यात्रेचा शेवटचा प्रवास असलेली स्मशानभूमीही सुटलेली नाही.
माणगाव या ऐतिहासिक गावामध्ये अल्पवयीन मुले गांजा, चरस व ड्रग्सच्या आहारी गेले आहेत. अनेक अल्पवयीन मुले गावात असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये तसेच तलावाशेजारी असणाऱ्या रिकाम्या जागेत आणि अंधाराच्या ठिकाणी बसून गांजा, चरस व नशेली औषधे घेऊन नशा करत आहेत. या ऐतिहासिक गावामध्ये ग्रामपंचायतीने अनेक पुरस्कार मिळवले आहेत, अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवल्या आहेत. मात्र गावाचे भवितव्य असणारी लहान मुले आज नशा करून गावामध्ये सुसाट गाड्या पळवत आहेत. याबाबत गावातील ज्येष्ठ नेते मंडळी, पोलीस पाटील, पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. वेळीच पोलीस प्रशासनाने नशेच्या गोळ्या, गांजा, चरस कुठून येतो याचा तपास करून वेळीच बंदोबस्त जर केला नाही तर माणगाव गावातील अनेक तरुण मुले व्यसनाधीन होऊन मृत्युमुखी पावण्याची शक्यता आहे. गावात एकही परवानाधारक दारूचे दुकान नसताना गावामध्ये पोलीस यंत्रणेच्या कृपेने अनेक अवैध दारू विक्रेते राजरोसपणे दारू विक्री करत आहेत. गावातील अनेक पानपट्टी टपरीमध्ये प्रचंड प्रमाणात नशिला मावा तयार होऊन त्या माव्याच्या माध्यमातून तरुण मुले नशा करत आहेत. याकडे पोलीस प्रशासन हेतू पुरस्सर दुर्लक्ष करत असून यामागे पोलीस प्रशासनाला महिन्याला हप्ता जात असल्यामुळेच पोलीस दुर्लक्ष करत आहेत अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, रुकडी.